नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर P F M S पोर्टलची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल बघून आपल्या लक्षात आलेलं असेल, आपल्यापैकी बऱ्याच बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते किंवा काही जणांचे कॉलसुद्धा आलेले होते की सर, आपल्या शाळेमधील जे काही विद्यार्थी असतात तर त्यांना विविध जे अनुदान त्यांची जी रक्कम जी आहे ती वाटप करण्यासाठी आपल्याला वेंडर त्यांचे तयार करावे लागतात. तर ते वेंडर आपण कसे तयार करायचे, विविध अनुदानाची रक्कम वाटप करण्यासाठी विद्यार्थी वेंडर आपण ऑनलाईन कसा तयार करायचा P F M S पोर्टलवर, याची संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमोसहित मी आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो, हा ऑन डिमांड व्हिडिओ असणार आहे. बऱ्याच आपल्या बांधवांचे कॉमेंट्स आलेले आहे किंवा कॉल आले आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, P F M S पोर्टलचं अत्यंत महत्त्वाचे अपडेट असणार आहे, कारण हे पोर्टलसुद्धा बदललेलं आहे, बऱ्याचशा गोष्टी तिथे चेंज झालेल्या आहे. तर त्या पोर्टलवर विविध अनुदानाची रक्कम वाटप करण्याकरिता विद्यार्थी वेंडर ऑनलाईन आपण कसा तयार करायचा याचा लाईव्ह डेमो मोबाईलच्या सहाय्याने आपण बघणार आहोत. मोबाईलवरून अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे. फक्त आपल्याला हा जो व्हिडिओ आहे हा स्किप न करता पूर्ण बघायचा आहे. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, P F M S पोर्टलमध्ये आपण आपल्या मोबाईलवरून वेंडर कसा तयार करायचा याची माहिती आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊ. पूर्ण लाईव्ह डेमो मी आपल्याला दाखवणार आहे. आपण स्किप न करता जर पूर्ण व्हिडिओ बघितला तर आपल्याला ते लक्षात येणार आहे. तर मित्रांनो बघा, P F M S पोर्टलचा वगैरे इंटरफेस आता बदललेला आहे, भरपूर गोष्टी तिथे चेंज झालेल्या आहे. तर सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. तर बघा, इथे आपण आपल्या मोबाईलच्या गुगल क्रोममध्ये P F M S site search करून घेतलेली आहे. अशा पद्धतीचा रिझल्ट आपल्यासमोर आलेला आहे. यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर P F M S portal जे आहे त्याचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे अशा पद्धतीचा. तर मित्रांनो, अगोदर या पोर्टलचा इंटरफेस वेगळे वेगळा होता, परंतु आता अशा पद्धतीचा असणार आहे. तर इथे आपल्याला आपले काही विद्यार्थी असतील किंवा काही दुकानदाराचे जर वेंडर आपल्याला बनवायचे असतील तर ते कशा पद्धतीने बनवायचे हे आपण पाहणार आहोत. तर एका विद्यार्थिनीचं मी इथे वेंडर बनवून दाखवणार आहे आपल्याला. जे मित्रांनो योजना असतात, परिवहन योजना, त्या अंतर्गत विद्यार्थ्यांना जे सायकल वगैरे मिळणार आहे त्या अंतर्गत त्यांचे वेंडर तयार करायचे आहे. तर बघा, त्या विद्यार्थिनीचं वेंडर तयार करण्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर या पोर्टलवर आपण आलेलो आहोत आणि इथे आपल्याला याच्या वर तीन रेषा दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर काही ऑप्शन जे आहे ते उघडणार आहे. बघा, काही ऑप्शन आपल्यासमोर आलेले आहे आणि इथे सगळ्यात खाली जर आपण पाहिलं तर इथे लॉग इनचं एक बटन दिसणार आहे आपल्याला छोटंसं, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर P F M S पोर्टलचा लॉग इन page open होणार आहे अशा पद्धतीने. तर मित्रांनो, आपण दोन वर्षा अगोदर जेव्हा या पोर्टलवर काम केलेलं होतं तेव्हा आपल्याला या पोर्टलवर आपण आपली चेकर मेकरची I D वगैरे बनवलेली आहे किंवा आपल्या शाळेची सुद्धा I D आहे. तर तीच I D वापरून आपल्याला इथे काम करायचं आहे. तर बघा, आपल्याला वेंडर तयार करण्यासाठी आपण आपली जे मेकरची I D आहे त्या आय डीने आपल्याला इथे लॉग इन करावं लागणार आहे. तर बघा, मी आता इथे युजर नेममध्ये मेकरची I D टाकून इथे I D password टाकून इथे लॉग इन करून घेतो. खाली बघा एक आपल्याला कॅप्चा दिसणार आहे. हा कॅप्चा जसा तसा आपल्याला इथे टाकायचा आहे. त्यानंतर लॉग इनवर क्लिक करून घ्यायचा आहे. तर अगोदर मी लॉग इन करतो, त्यानंतर आपण पुढची प्रोसिजर पाहणार आहोत. तर मित्रांनो बघा, मेकरचे I D वापरून मी या शाळेला लॉग इन करून घेतलेला आहे. मला या शाळेमध्ये आता एक वेंडर तयार करायचा आहे एका विद्यार्थिनीचा. तर बघा, त्यासाठी आपल्याला आपली हे मेकरची I D आहे. लॉग इन झाल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. मित्रांनो, हा जो इंटरफेस आहे हा जुनाच आहे, फक्त पोर्टलचा सुरुवातीचा इंटरफेस बदललेला आहे. तर बघा, आता इथे आपल्याला वेंडर तयार करण्यासाठी या अगोदरसुद्धा व्हिडिओ आपण बघितलेले आहे, थोडेफार काही चेंजेस नवीन असणार आहे. तर बघा, इथे आपल्याला जे ऑप्शन दिसत आहे इकडे या बाजूला, इथे आपल्याला एक मास्टरचं टॅब दिसणार आहे. त्या मास्टरच्या टॅबमध्ये आपल्याला जावं लागणार आहे. तर बघा, हे मास्टरचं जे टॅब आहे यावर आपण क्लिक केल्यानंतर इथे बघा एक वेंडरचं टॅब आपल्याला दिसणार आहे आणि यावर आपल्याला प्रेस करून ठेवायचं आहे मोबाईलवरून काम करताना, तरच ते तिसरी टॅब ओपन होणार आहे तिथे. तर बघा, यावर मी प्रेस करतो, त्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. आपल्याला बाजूला कुठेतरी क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा, इकडे आता नवीन ऑप्शन आलेलं आहे, नवीन टॅब आलेला आहे आणि इथे बघा आपल्याला मॅनेज ॲड न्यू म्हणून आहे. तर ॲड न्यू जे आहे तिथून आपल्याला नवीन वेंडर तयार करता येणार आहे. तर ॲड न्यूवर मी क्लिक करतो. ॲड न्यूवर क्लिक केल्यानंतर आता नवीन वेंडर तयार करण्यासाठी आपल्यासमोर एक फॉर्म ओपन होणार आहे अशा पद्धतीचा. इथे आपल्याला संबंधित विद्यार्थी असेल किंवा दुकानदार असेल, जे काही असेल ज्यांचा आपल्याला वेंडर तयार करायचा आहे त्यांची माहिती भरायची आहे आणि त्यानंतर खाली बँक डिटेल वगैरे टाकून आपल्याला तो वेंडर तयार करून घेता येणार आहे. अशा पद्धतीचा पूर्ण इंटरफेस हा भरायचा आहे, त्यानंतर खाली सेव्ह करायचा आहे. तर मित्रांनो, मी प्रत्यक्ष आता आपल्याला ते दाखवणार आहे. तर मी अगोदर पूर्ण माहिती भरून घेतो. माहिती भरल्यानंतर सरळ आपल्याला मी दाखवणार आहे संपूर्ण. तर मित्रांनो, इथे मी एका विद्यार्थिनीचं वेंडर तयार करत आहे. त्यामुळे हे जे पहिलं वेंडर टाईप जे आहे यामध्ये मी पर्सनलच ठेवणार आहे. याचेसुद्धा आपण व्हिडिओ बरेचसे बघितले आहे. यावर जर आपण क्लिक केलं तर बघा यामध्ये आपल्याला कमर्शियल, इन्स्टिट्यूशनल अशा पद्धतीचे काही ऑप्शन असणार आहे. तर जास्तीत जास्त आपले पर्सनल असणार आहे, त्यानंतर कमर्शियल म्हणजे दुकानदाराचे वगैरे असतील तर ते कमर्शियल असणार आहे. तर बघा, पर्सनल मला विद्यार्थिनीचं एक अकाउंट तयार करायचं आहे म्हणजे वेंडर तयार करायचं आहे, त्यामुळे मी पर्सनलवर क्लिक करून बाकीची माहिती आता भरून घेणार आहे इथे. तर मित्रांनो बघा, मी इथे या विद्यार्थिनीचं वेंडर तयार करण्यासाठी काही माहिती भरलेली आहे. माझ्याकडे पुरेशी माहितीसुद्धा नाही, परंतु आता मी बघा इथे त्या विद्यार्थिनीचं नाव टाकून घेतलेलं आहे. आपण वेंडर टाईपमध्ये पर्सनल केलेलं आहे. डेट ऑफ बर्थ नव्हती, तर आपण बघू जर होते काय तर. त्यानंतर त्याचा आधार नंबरसुद्धा मी टाकलेला नाही, इथे ॲड्रेस टाकून घेतला. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, वेंडर तयार करताना आपल्याला अकाउंट नंबर आवश्यक असणार आहे. तर बघा, मी त्या विद्यार्थींचा अकाउंट नंबरसुद्धा इथे टाकून घेतलेला आहे, म्हणजे ॲड बँक डिटेल करून घेतलेली आहे. तर मित्रांनो, ॲड बँक डिटेल करण्यासाठी इथे बँकेचं जे नाव आहे इथे आपल्याला बँकेचं नाव टाईप करायचं आहे. आपण थोडं टाईप केल्याबरोबर तिथे आपोआपच ते येणार आहे. त्यानंतर अकाउंट नंबरमध्ये इथे अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ॲड बँक डिटेलवर क्लिक करून घ्यायचं आहे. खाली त्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्याला दिसणार आहे. त्या विद्यार्थिनीचं संपूर्ण बँकेची जे डिटेल आहे तिथे खाली आपल्याला दिसणार आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर आपल्याला त्याला खाली बघा दोन तीन बटन आहे इथे, सेव्ह, रिसेट आणि बॅकचं, तर आपल्याला सेव्ह करून घ्यायचं आहे. तर मी आता इथे माहिती भरून घेतलेली आहे, मी आता सेव्ह करून बघतो. परंतु मी इथे काही माहिती जसं डेट ऑफ बर्थ असेल, आधार नंबर असेल ते जोडलेलं नाही, त्यामुळे सेव्ह होते काय तर बघू आपण. तर बघा, सेव्हवर मी क्लिक करून घेतो. सेव्हवर क्लिक केल्यानंतर इथे बघा अशा पद्धतीचा इंटरफेस आलेला आहे. इथे काहीतरी मेसेज एक आलेला आहे, following vendor beneficiary already exist, click on name to see more detail. अशा do you want to create new vendor. तर मित्रांनो, वेंडर वगैरे तयार होत आहे. तर या जे विद्यार्थिनी आहे हिचं ऑलरेडी इथे वेंडर आहे म्हणून तिथे सांगत आहे. तर त्यामुळे तिथे एक मेसेज आलेला आहे, do you want to create new vendor, म्हणजे नवीन वेंडर तयार करायचा आहे का. तर मित्रांनो, या विद्यार्थींचा थोडा प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळे मी हिचं नवीन वेंडर तयार करणार आहे, त्यामुळे मी आता इथे यस करून घेणार आहे. तर सांगण्याचं तात्पर्य मित्रांनो, जर आपल्याकडे एखाद्या विद्यार्थ्याचा आपल्याला वेंडर तयार करायचं असेल आणि आधार क्रमांक जर नसेल किंवा डेट ऑफ बर्थ नसेल तरी आपला वेंडर तयार होणार आहे, फक्त अकाउंट नंबर वगैरे आपल्याकडे बरोबर असला असला पाहिजे. तर बघा, मी आता इथे यस करून घेतो. तर यस केल्यानंतर आता इथे नवीन वेंडर तयार होणार आहे, तो युनिक कोड जो आहे तो नवीन येणार आहे. तर बघा, इथे आता मेसेज आलेला आहे. इथे आपल्याला vendor beneficiary added successfully, please note the unique code for registered vendor for future use. तर बघा मित्रांनो, वेंडर क्रमांक जो आहे तो अशा पद्धतीने इथे जनरेट झालेला आहे, म्हणजे या विद्यार्थिनीचं सक्सेसफुली वेंडर आपण तयार केलेला आहे. तर मित्रांनो, एखाद्या विद्यार्थ्याचं जर आपल्याला वेंडर तयार करायचं असेल तर नवीन काही जे चेंजेस आहे याच्यानुसार आपल्याला अशा पद्धतीने तयार करता येणार आहे P F M S पोर्टलवर. तर अत्यंत महत्त्वाची माहिती आणि लाईव्ह डेमो आपण या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. एखाद्या विद्यार्थ्याचं किंवा एखाद्या दुकानदाराचं जर आपल्याला वेंडर तयार करायचं असेल, स्पेशली मित्रांनो विद्यार्थ्याचा वेंडर तयार करताना जास्त माहिती आपल्याला लागणार नाही आहे. इथे आपण प्रत्यक्ष आपण बघितलेलं आहे. इथे मी त्या विद्यार्थिनीचं डेट ऑफ बर्थ आणि आधार क्रमांकसुद्धा नाही टाकला, फक्त तिची थोडी डिटेल टाकून नाव आणि ॲड्रेस वगैरे टाकून तिची बँक डिटेल जोडलेली आहे आणि वेंडर तयार झालेला आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण इथे जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.